मित्रांनो बघा, आज पुसेगावच्या बाजारात आहे, बैलगाडी शर्यत पलीकडे चालली, परंतु बाजारामध्ये काही वासरं आलेत शर्यतीच्या दृष्टीने असतील किंवा वळू क्षेत्रासाठी किंवा प्रदर्शनासाठी, तर एकदम चांगलं वासरू आहे, तुम्ही बघू शकताय. बरीच मंडळी वासरासाठी या ठिकाणी थांबलेली आहे आणि बघता बघता आम्ही पण वासरूच बघायला आलो होतो आणि सौदा झालाय. शिंदीचे दादा आहेत आपले आणि सागरगिरी गोसावी यांच्या दावणीचं हे वासरू आहे. मालक आहेत पलीकडे ज्यांना घेतलंय. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय कितीला व्यवहार झाला किंवा काय?
व्यवहार झाला 1 लाख रुपयाला. वस्तू खरी किंमत आहे त्याची 1 लाख रुपये.
खरी किंमत सांगा, खरी.
आणि जो नादी आहे तो 1 लाखाच्या वरती देऊन नेईल वासरू, नाहीतर हे वासरू माझ्याकडे राहील.
हा,
ज्याला कळतंय तो 1 लाखाच्या वरती देऊन नेणार पै वासरू.
सागर शेठ,
ज्याला खरंच कळतंय, त्यातलं पारख आहे, ती 1 लाखाच्या वरती वस्तू घ्यायलाच पाहिजे. नाहीतर मी वासरात बघायला काय सगळीच बघते.
काय बघितलं एवढं वासरात आता?
12 एक नंबर आहे वासरू, एकदम खट्ट आहे, काय कुठं बटा नाही, काय नाही, शर्यतीचं वासरू आहे.
पलीकडे व्यापारी प्रसिद्ध, पालखीची बैल किंवा ही सगळी मोठी बैल तिथं 25-30 बैलांची दावण आहे त्यांची. काय नक्की केवढ्याला व्यवहार झाला किंवा काय?
सांगा की तुम्ही सांगा.
वासरू 1 लाखालाच दिलंय खरं, पण वासराचं शरीर, त्याचं पाय, छाती, बैल होणार आहे.
हा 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 हा,
ह्यो बैल 100% पाळलाच पाहिजे. ह्यो बैल याच्यात सगळं प्रदर्शनला चालेल, प्रदर्शनला बी, पण पाळायचं काम हे एक नंबरच केलं पाहिजे.
प्रदर्शनाला चालेल का?
हे वासरू जातीवंत
कारण की त्याला सगळी बाजू, सगळ्या बाजू सक्षम आहे बाजून, म्हणजे काय म्हणायचंच नाही त्याला ही कमी आहे की बाबा त्याला थोडं कांबळ जास्त लागते की पायाची नक्की थोडी फिरते, काय म्हणायचं नाही.
सगळ्या बाजू आहेत, याच्यात कुठं याच्यात रिता नाही सुद्धा.
वासराला जात बीत एक नंबर वासरू, चौक बिऊक वासराला जशी जशी तब्येत येईल तसं तसं वासरू क्वालिटी देत जाणार ही वासरू.
आणि व्यवहार लगेच एका मिनिटात झाला.
व्यवहार 5 मिनिटातच झाला, व्यवहाराला वेळ लागला नाही.
कसा आहे व्यवहार, असा मोकळ्या मनानं झालं तरच ती वस्तू, नाहीतर अशी घासाघीस करून वस्तू आपल्याला बी लाभत नाही. समोरच्या माणसांना बी सुट्टा दिला पाहिजे.
हा,
मी 2 वर्षापूर्वी एवढंच वासरू 1.5 लाख रुपयाला घेतलं होतं. पेडगावच्या फाटीत 22 लाखाला मागितलं होतं वासरू, मी दिलं नाही कावार म्हणून.
गावार. हा,
तुम्हाला पण माहिती आहे, ज्याला कळतंय त्याच काम आहे, कोणाचंही काम नाही.
ज्याला बैलाची जात ही कळतंय त्यानंच ती पारख करायची.
हा, असं आहे.
हा, हे विषय हो राहतो.
नक्की जरा थोडं लांब सरा वासरा बघू द्या, थोडस हलू दे त्याला.
ए मला
गरम आहे
मित्रांनो बघा, वासरू बघू शकता, एकदम लांब लचक.
नाही आता हे करू नका, घेऊ नका.
आणि वय किती असेल साधारण?
वय साधारण एक 13 महिन्याचं असेल बघा.
13 महिन्याचा.
हा,
पल्ला बिल्ला वासराला तर
वस्तू वस्तूच आहे,
पल्ला सगळं एक नंबर, काय म्हणजे विषयच नाही त्याचा काय.
कशात आफरी नाहीच वस्तू.
कर्नाटक भागातलीच आहे का खरेदी कुठली?
हा, एक घेतानाच कर्नाटकमध्ये मी घेतलं तर बैल एक गाडीत बैल घेतली ती, तिथे एक मला जोडीदाराचं वासरू होतं, ती पसंत पडलं,
हा हा,
हा, तो आता ही नवीन खरेदी बघून आलो.
मग तिथंच मी सौदा केला आणि गाडीत येताना टाकून आणलं बैलात.
मित्रांनो बघा, जबरदस्त. अजून त्याला शिकायचंय, बऱ्याच गोष्टी जायच्यात, परंतु चांगल्या रकमेला एक वासरू घेतलं. नाव सांगा.
आणि कोणाला नाद करायचा असेल, 1 लाखाच्या वरती मला एक 5-1 हजार रुपये दिले तरी ही घेऊन जाईल वस्तू.
हा.
काय म्हणजे असं बी काय नाही.
व्यापार केला वाटतं लगेच.
एक पाच एक हजार रुपये द्या, आम्ही दोघं आपला अडीच अडीच हजार घेतो, जिलेबी खातो, घरी जातो. काय ज्याला नाद करायचं ते नाही काम करावं, कुणाचंही काम नाही.
नक्कीच मित्रांनो, बघा, जबरदस्त असं वासरू आहे आणि सागर भाऊंची बैलांची दावण आहे. आपण मुलाखत पूर्ण घेणार आहे, परंतु अजून बैल उतरायची ती आणि आज भरपूर पुसेगावचे मैदान असल्यामुळे भरपूर गर्दी. उद्या आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत.